आमच्या हुरार येतो, आम्ही आता स्टार्ट मारू, त्यांच्या अंगावर जातो आणि त्यांका जोळ उठवक लायतलो. सवय नाही तर आमच्या मागा वयल्यान जातले. ओय! ओय, जाली उठाय! अरे माग है उधर. अरे जाली है हमारे, माग उठा. अरे जाली है हमारी उधर. अरे जाली है हमारी उधर. आप पूरा सबके है, लाइन में है उधर सबकी है. हे बघले पुढे दिलो तरी कमी करणार नाही, चलत असं ते बघ फिशिंग करतो. बाजू घे, बाजू घे.
भाई जाली है रे हमारी.
अरे जाली है हमारी उधर.
ए फ्लॅग है उधर. ए फिरा फिरा फिरा, फ्लॅग कडे चल, माझ्याकडे चल. ए चढी जा, चढी जा, चढी जा, चढी चढी जा. पावटो दिला हो,
त्यांच्याकडे जाऊ नये, त्यांच्याकडे जाळ्या का उठवू नाही, आमचा काय ऐकाक नाही म्हणून आम्ही परत आमच्या आमच्या जाळ्याकडे येतो. कारण हे जाळ्यावरतूनही जातले, घेऊनही जातले माग, आमचं समजायचं नाही काय. आणि आता द्रोण आणि खय गेले हे? आता अकरा बारा वाज असो आम्ही शिरोड्याच्या माथ्यावर असो. शिरोडा शिरोडा तरी माहिती आहे आम्हा, शिरोड्याच्या माथ्यावर असो. हा आता खय गेले द्रोण काय काय हे दिसणार नाही द्रोणात आता. हा करूचा का आता आम्ही अंगावर जाऊन सुद्धा हे ऐकणार नाही, ऐकाक नाही बाद येते. अजूनही अजून अजूनही वडतं असं हे बघ, उठव बघणार नाही अजिबात. आम्ही तिघाचे तिघ जण असो तरी भियांग ना अंगार गेलो खेका भियांग हेंका. हा आणखी आमचो असा कोण आमचा आमकाच करू गया. बावटो धरलो आम्ही आता आमच्या जाळ्याकडे इलो. मारा आणि काय करून टाकून हेन आमचा ते कंटाळ इलो. यांची दहा अकरा म्हणजे हद्द, म्हणजे हे खय धंदो करू शकत बी बरा असा, मग फक्त आम्ही धंदो करू शकतो ना आमच्या हय. म्हणजे काय ह्यो न्याय असा तो मच्छीमार आमच्या गाबीत समाजा सगळो या. म्हणजे आम्ही काय धंदो करता का म्हणे, हे परप्रांतीय योग आहे ना हे धंदो करू होय. म्हणजे बरा कायदोच जबरदस्त चाललो आयो. आमच्या जर दहा अकरा आमका जर धंदो करू का होया हे काय जीवन. आणि ते मी म्हणते ते सोसायटी फासायटी खेका होय. हा मच्छीमार काय ते ते काय रे ते कोणते फिशरीज ऑफिस ऑफिस खेका होय आता. काय गरज आमका, आमका फायदो हा त्याचो, कसलो फायदो हा? काय नुकसान भरपाई कसली खेका होई ती? हे जर असे नुकसान करूक लागले तर मग नुकसान भरपाई होई किती? आमचं आधी नुकसान जाता मग खेका होया. आमका गरजच नाही ते कसले फिशरीज ऑफिस आणि फिशरीज ऑफिस ते जाऊन आमचा कोण आमका व्हरतले व्हायला खैते काय तर करा बाकी हिंमत आल्या कोणाक ती. कारण हे हे तुम हे ऐकणार नाही तर मग आम्ही हे काय ऐका गोया? करा आमचा काय तर काय वाटत नाही का हो. मी व्हिडिओ काढतोय सरळ. यो यो ब यश, यो यश दिसता मा, यो ब आनंद आमचा व्हाया काय तर करूंक लागा कोण तो. आम्ही नाही भियानो कोणाक, सरकारा काय भियानो ना व्हाय का हय मारतलो तर थंय मारतलो, बघूया काय करता ते करन जा काय. चला.